नमस्कार बालमित्र हो, आज आपण दसरा या सणावरती सुंदर असा निबंध पाहणार आहोत. सोनेरी फुलांचे तोरण बांधू दारी, काढू सुंदर रांगोळी अंगणी. उत्सव हा सोने लुटण्याचा, जपून नाती मनाची, करुनी उधळण सोन्याची. दसरा हा सण आपल्या देशातील एक लोकप्रिय सण आहे. हा सण अश्विन महिन्याच्या दशमी या दिवशी येतो. हा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. या सणाला विजयादशमी असे म्हणतात. विद्येची देवता मानले गेलेल्या सरस्वती देवीचे पूजन या दिवशी केले जाते. याच दिवशी आपट्याच्या झाडाची पाने सोनं म्हणून एकमेकांना दिली जातात. दसरा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानला जातो. या दिवशी सोने खरेदी केले जाते. तसेच गाड्या किंवा वस्तू खरेदी केले जाते व दसऱ्याला झेंडूच्या फुलांनी पूजा करण्याची प्रथा आहे. यंत्रे, वाहने यांना फुलांच्या माळा घालतात. दसरा या दिवशी श्रीरामाने रावणाचा वध केला. अशा पद्धतीने दसरा हा सण साजरा केला जातो. धन्यवाद मित्र हो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.